की आज या विभागाचं काम करण्यासाठी, या विभागाचा विकास करण्यासाठी, इकडच्या असणाऱ्या तरुणांच्या रोजगारासाठी बंड पुकारण्यासाठी, माझ्या आई मावल्यांना पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला लंगडा घोडा पाहिजे की अरबी घोडा पाहिजे हे सांगा तुम्ही मला. लंगडा घोडा पाहिजे काय? लंगडा घोडा. चाचा तुमको लंगड़ा घोड़ा चाहिए? चाहिए क्या लंगड़ा घोड़ा? टकबक टकबक टक चाहिए? अरबी घोड़े को चुनो चाचा, अरबी घोड़े को, अरबी घोड़े को चुनो. मनोज संसारे अरबी घोडा होता कोरबा मिठागरचा. मनोज दोन हजार दोन मध्ये वयाच्या बत्तीसव्या वर्षी मनोज मार्तंडराव संसारे नावाचा तरुण महानगरपालिकेत निवडून जातो आणि बत्तीस वर्षाचा तरुण मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये महापौराला घाम फोडतो, कारण का तो भीमाचा वाघ होता, याच्या त्याच्या मांडीवरती बसून निवडून आला नव्हता.